नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे बघू शकता, आता सकाळचे वाजत आले 10 आणि आज तारीख आहे 22 नोव्हेंबर. आज आत्ता इथे ना देवाक मांडण्याची तयारी चालू आहे. देवाचे जे उल्पे वगैरे काढतात ना, तर ते आपले घरातले जे कुलदैवत असतात त्याच्या नावाने ते विडे वगैरे काढले जातात. तर तिथे इथं आता माझे छोटे चुलते आहेत, तर ते त्याचं काम करतात. त्याच्यानंतर मग आम्ही नाश्ता केला. नाश्ता करून आता इथे उदयला उठणं लावायला आपण आलेलो आहोत.
माई झालं, इथलं काम संपलं, तिकडे आहे आता काम.
कळशानी पाणी भरील, कळशानी वर झाकण पाणी, पाणी भरील, कळशानी पाणी भरील, कळशानी वर झाकण नारळात, वर झाकण नारळात, लिंब सांडते कुवारात, लिंब सांडते कुवारात.
त्याला सांगत होतो, तुला तो सांगत आलेलो मी बोललो.
नारेल गावीच्या उंच विहिरी, नारेल गावीच्या उंच विहिरी, त्या विहिरींच निर्मळ पाणी, त्या विहिरींच निर्मळ पाणी, पाणी जाव बेटी उतरुनी दिव्या नवरीची भरावी वाटी, दिव्या नवरीची भरावी वाटी.
बाबा ठेवा.
जा जा, जबरदस्ती घेऊन जा.
साडीवर लावू नका, एकच साडी आहे.
पायाला लावा. साईडला घेऊन जा.
हे बघ, ढोपरापर्यंत घे ना अशी घेऊन जाऊया.
दोस.
पायाला लावा.
का रडतोय? मी पाहिजे त्याला, पप्पाला पप्पा.
जा आता हिला जा. रंबवा जरा.
दुसऱ्यांदा हळद लागली.
एक मिनिट घे माझा.
वर घे ना.
वरती ढोपरावर.
आणि हात
हा.
त्याला तिकडे फिरव ना. बाहेर फिरव. हा?
अगं मला
उतरू नकोस, वर चढ.
मला चोळते ना.
त्याच्यात वरून चोळ, वर खालूनच चोळ, वरती एकदाच चोळ.
अजून आणायचे पाणी.
तेल लाव केसा बिसात.
कोण लावणार आहे?
चला हिला लाव. ए, नको नको काढू.
गालाला लाव जराशी बस.
मग तेच सूरज भाऊजींना भाऊजींना पाठवलंय.
ए रानू, पाठ दाखवतेस
ती अशी.
वरती केसात नको घालू.
ताईला फोन कर ना, आली ना ती.
बोलू लगेच.
हा, खाली आली असेल आता.
कोणतरी गेले ना आणायला. जा हात धु आणि घे त्याला. बाबू,
तरी
लावा.
का आला? का आला? घे का त्याला, ए, घे.
हात धुवायला घे.
राणीचं झालं ना लावून?
लय रडतो ना भरपूर.
तो जातच नाही कोणाकडे.
सवय नाही ना त्याला कोणाची.
घरात तिकडं कोण नसतं ना.
हा, त्यामुळे करवली चेंज.
असं बिसं काय नाही, आमची रोज चेंज.
रात्री वेगळी होती, आता वेगळी आहे.
जी अवेलेबल, जी अवेलेबल असेल ती.
मेन हळदीला तिला घे आता. ती नव्हती ना.
तू बा आला.
ताईचा पण हॅपी बर्थडे.
तू पप्पा आले, पप्पा पप्पा आले.
रस आहे. हे काय इकडून लावून तिकडे जाते ही? नाही, ती हळद विसरली. हळद विसरली. नाही, त्यात पण हळद आहे रसात.
आलात का तुम्ही?
आत्ताच येत आहे.
आता त्यांना ओढून आणली तिकडून खाली. माई बोलली जास्त मोठे नको करू, छोटे छोटे शॉर्ट्स काढ.
बादलीत बुडवू नका.
प्रयत्न केले.
हळदीला एकाने पण नाही केला.
ए इकडे बघा, ए ओवी साईडला देवेंद्र इकडे बघ.
हा?
मुद्दाम थांबले ती बिना आंघोळी.
हो मग सगळे लावू शकतो जावा.
तिने बोलली बाप्पा येणार होता ना.
हे घे.
हळद
हा हे काय बरं झालं
ते ते पहिल्या वाटीतलं सांग दिव्या.
मी सांगितलं
चला आवरा आवरा पटापट.
बाबा ऐकायला पाहिजे होतं.
तर आहे ना, ते नंतर मागवते ती मग सांजीला सांग फक्त छोटे छोटे काढायला.
मग थोडं 2 मिनिटात.
मग त्यांना हॉटेलला जायचंय.
तुला पण लावायचं?
मनावर आहे लावायचं.
अगं केस सोडा ना तिचे. रस लावला तो असाच केस नाही सोडत.
पहिला आता महिला पंचायत. अरे तुम्ही सवय लागली, आम्ही नाही लावली सवय. मग असं अंगावरती सवय लावायची नाही परत. मग अशी टायमाला असं हे होतं. हा.
आता ना हळद आणि माकू वगैरे घालून झालं, तर आता इथे ना शेज भरायचा कार्यक्रम चालू आहे. आणि आज आरव 1 वर्षाचा झाला. आरवचा आज फर्स्ट बर्थडे होता.
केस साईडला कर.
आज 22 तारखेला आरवचा जन्म झाला होता आणि आज आरवचा बड्डे लग्न असल्यामुळे आम्ही इकडे बड्डे करणार नव्हतो, म्हणून तिथे आता अक्का त्याला
हा
कुकीज आपल्या पिशवीत त्या डब्यातून एक कुकीज घेऊन ये.
ओवाळून घेत होती, त्याचं औक्षण करत होती बड्डे निमित्त. त्याच्यानंतर मग आता दुपारचा 1:15 वाजलेला आहे आणि आता आम्ही जेवायला आलेलो आहोत.
भरवायचे इथे बस.
हा भरवायचंय.
आरो अरे डाळ भात पोरात घाल भरतो.
मग राणीन काय भरवलं?
ए
ती दिसते म्हणून रडतोय.
अरे त्याला सांभाळ.
तुला बघून बघून रडतोय तो माझ्या.
का तो बटाट्याचा तो
आणि आता इथे माझी मोठी चुलती, काका, त्याचबरोबर आजी, छोटी काकी हे सगळे आले होते लग्नासाठी. तर आता जेवण वगैरे झालं, दुपारची जी पाहुणी येणार होती ती सुद्धा आली. आणि इथे आता आम्ही देवक लपवण्यासाठी जात आहोत, कारण संध्याकाळी आपल्याला देवक घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर मग देवांना आमंत्रण द्यायचं आहे. तर तो सगळा संध्याकाळी कार्यक्रम असणार आहे. त्याच्या आधी इथे देवक ज्यांच्या इथून देवक आणायचं ठरलं आहे ना, तर त्यांच्या इथे तुळशीच्या इथे देवक नेऊन लपवलं जातं, जेणेकरून ते कोणाच्या नजरेला पडू नये म्हणून मग आम्ही आता ते करतोय.
तुळशीच्या पाठी काय?
सतीश दादाच्या इथं काही त्यांच्या. तर आता आम्ही चाललेलो आहोत, हे आमचं देवक आहे ना ते लपवायला, कारण थोड्या वेळाने देवक आणणार मग. हां, तुळशीच्या पाठी. हां, सांगायला लागेल का घरी? पण त्यांना सांगायला पाहिजे ना, तर उचलून टाकून देतील.
माहिती असेल.
तर इथे आता देवक आहे ना लपून ठेवलं, कोणाच्या नजरेला दिसलं नाही पाहिजे म्हणून. चला आता तयारी करा.
आणि आता हे लोक ना चेअर, तर त्याचबरोबर मंडपामध्ये जे कार्पेट वगैरे लागतं ना, तर ते सगळं आणायला गेले होते.
नाही नाही जाऊ दे.
आणि हे पडक्यात दगडी बिगडी पडला वाटतं, तो दरवाजा तुटला त्याच्यामध्ये.
चला चला उठा.
चला चला घ्या. कोण लास्ट टाईप आहे.
चला बसा बसा.
त्याला दे, त्याला दे.
टाकून घ्यायचं ना तात्या, तर तात्या एक गोट भितर.
तात्या दादा बस पुढे.
मजा नाही येत रे.
हे बघ, हे असे धंदे करू नको. अरे हे आलं ते कारण काय?
खुर्च्या आणि कार्पेट वगैरे आणून झाल्याच्या नंतर हे लोक गेले होते वरातीला जी गाडी आणायची होती ना, तर ती आणण्यासाठी.
आहे येऊरचाच असेल हा काय
नाही एवढं थोडा हा उत्तर जास्त आहे, एवढं एवढं नाहीये.
एवढं थोडासा हे दिलाय, शेप दिलाय, हा डायरेक्ट जागेवर फिरवलाय.
हा रेल्वे ट्रॅक आहे इथनं खाली. हे गोवा साईड इकडं, हे मुंबई.
ओ my God.
चावी तिकडे ठेवली.
बस.
मा झाला हा.
एक
म्हण्या
नाही, तो बंद आहे. हे दगड लावलं. तेव्हा जर पडला नाही ना परत डबल करू.
चला.
जमिनीच आहे, 4x4 आहे.
ए मन्या,
हे त्याचा ह्याच्यासारखा आवाज
ते बघा आपण बोललो ना राईटला गेले.
त्या ह्याच्यासारखा आवाज येतो त्याचा, ट्रॅक्टर सारखा.
इकडे इकडे असं.
हे इथंच ठेवायचा विडा तू घेऊन जायचा का घरी? खाली जमिनीवर.
थांब, मी काढतोय.
आपली कशी घालणार? मला दे मग मोबाईल, मग तयारी करू तिथपर्यंत.
सायली, तुझ्या पदरात घेतला असतंस तरी चाललं असतं.
स्माईल सुशांत.
बाहेरची लाईट लाव ना.
हे कुठे गेले अक्का? ए अक्का, ताईकडे, तिच्याकडे दे आधी आरती. तिला तिला हा, तिला दे.
हा, हिच्याकडे आरती दे, ती हे करून आणेल.
कुठे गेले? त्याला ते गणपती आणताय, तो रडतोय. मला कपडे दे. चला.
त्यासाठी तेच म्हणत होतो, काहीतरी हे पाहिजे.
एक बॉटल घे पिझ्झा.
उभं करा.
उभं उभं उभं.
उभं कसं ठेवू आता असं?
समय पण गेले का?
नाही बारीक.
समईचं एक पुढे करा ना.
नाही नाही, ती सुकून भिजून जाईल म्हणून बारीक राहू दे. शरीर तर नाचत होतं, चल तिकडे जातात.
जोरात.
कधी दिवस झडपवतो मग काय फायदा नवीन कपडे घालून. कधी कसं बोलवते तेव्हा येत नाहीत. हा चल चल देते मी तुला आता, चल चल.
सांग ना ताई, आली
भाजी भाजी मेथीची, मी अनिल रावांच्या प्रीतीची.
क्रिकेट खेळत होते सांग ना, तेव्हा मी भुलले त्यांना.
नाही आता मी नाही, बस तेवढंच.
अनिल भाऊजींना पण घ्यायचंय.
तुम्हाला घ्यावं लागेल.
घ्या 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 घ्या.
पुरुषांनी घ्यायचं नसतं.
ताशा ताशा आहेत का गेले?
दार अडून बसा.
नाही ते दक्षिणा ठेवा तिथं.
तुम्हाला जाऊन नाही देणार.
दक्षिणा ठेवा तिथं.
दार अडून बसा.
अरे बॉटल ठेव ना.
क्रिकेट खेळत होतो लोकमान्य नगरमध्ये, सुरू चाळीमध्ये खेळत होतो, सुरू चाळीमध्ये क्रिकेट. आणि काय पुढं वेदिकेला बघतात.
पडली माझी विकेट. डोक्यावर डोक्यावर ठेव ना. ना, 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 ना. ओ वहिनी.
ए बाबू. ऐका ना, ऐका ना.
हॉलमध्ये होईल ना तिथे सुटसुटीत.
चालेल. गरेवाल्लीच्या पण वाटे आणि
हा, ते तुमच्याकडे सवासणी ठेवल्यात ना, ते सांगेल मामी त्यांना, ते तुम्ही पूजा
सकाळी सवासणी
हळदी ते लावून आले ना तांदूळ.